आर पी आय पनवेल शहराध्यक्षपदाच्या नियुक्तीवरून पक्षात मतभेद उफाळले आहेत स्थानिक पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता दोन दिवसांपूर्वी करण्यात आलेली नियुक्ती मान्य नसल्याची भूमिका पत्रकार परिषदेत मांडण्यात आली या पत्रकार परिषदेला पनवेल महापालिका क्षेत्राचे प्रभारी मोहनीश गायकवाड जिल्हा प्रवक्ते मोहन गायकवाड पनवेल विधानसभा अध्यक्ष विजय गायकवाड यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या तोंडी आदेशानंतर प्रवीण जाधव यांची नियुक्ती झाली असून तेच शहराध्यक्ष राहतील असा ठाम मतप्रवाहही हो यावेळी व्यक्त करण्यात आला पत्रकार परिषदेपूर्वी पनवेल विधानसभा अध्यक्षपदी नव्याने नियुक्त झालेल्या विजय गायकवाड यांचा सत्कार समारंभ मधील काही पदाधिकाऱ्यांच्या संबंध सोला संबंध सोला विधानसभा अध्यक्ष विजय गायकवाड यांचा झाला आणि सोला नियुक्त देण्यात आल्या त्याच्यामध्ये तालुक्याच्या नियुक्त्या महानगरपालिका क्षेत्रातल्या काही नियुक्त्या शहराच्या निवडण्ते त्याच्यामध्ये प्रामुख्याने एकूणच जर बघितलं तर फक्त शहर पनवेल शहर अध्यक्ष पदावरती जी निवड झाली आहे त्याच्यावर आक्षेप आहे रायगड जिल्हा कार्यकारिणी असेल पनवेल कार्यकारिणीमध्ये मतभेद आहेत का गटतट आहेत का याच्यावर कशा प्रकारचा भविष्य मार्ग निघेल आणि एकच शहर अध्यक्ष कशा प्रकारे आपण मार्ग लावा बघा पनवेल शहराचे शहराध्यक्ष म्हणून प्रवीण जाधव हे आजही आहेत उद्या पण राहतील आणि अगोदर पण तेच होते कोंडी आदेश साहेबांनी दिल्यानंतर त्यांना पत्र त्यांना तशा प्रकारे देण्यात आलेलं आहे त्यांच्या नियुक्तीला साधारण नऊ आठ नऊ महिने झालेले आहेत जो पनवेलला वासुदेव बलून पटकेचा जो प्रोग्राम केला होता तिथे आठवले साहेब स्वतः आले होते त्या सोहळ्यामध्ये त्यांनी शहर प्रमुख म्हणजे शहराध्यक्ष म्हणून सत्कार देखील त्यांचा केलेला आहे त्या व्हिडिओ क्लिप पण आहेत असं नाही आता जी दोन तीन दिवसापासून जे नियुक्तीचं पत्र किंवा आमच्या कानावरती येतो का बाबा अशा अशा पद्धतीची नियुक्ती झाली ती दोघच नियुक्ती आहे बेकायदेशीर नियुक्ती आहे घटनाबाह्य नाही आहे त्यांना कुठल्याही आता तुम्ही त्यांना प्रश्न विचारला तर त्यांना कुठल्याही प्रकारचा त्या कुठला नोटीस नाही दिली का बाबा तुम्ही त्या पदावरती कुठल्या प्रकारचं त्यांचं काम व्यवस्थित नाही वाटलं किंवा काय त्यांना शंका वाटली तर त्यांना त्या पत्रव्यवहार करायला पाहिजे होता तसा कुठला पत्रव्यवहार केला नाही प्रमुख प्रभारी मोनिष गायकवाड म्हणून मी स्वतः इथे आहे आणि महानगरपालिके क्षेत्राचे कार्याध्यक्ष आहेत मोहन सर आहेत आणि प्रभू जाधव आहेत ते उपाध्यक्ष आहेत महानगरपालिकेचे आमचे दादा निकमे सचिव आहेत म्हणजे आम्ही पनवेलमधून किल्ल्यावर देखील काम करणारे आमचे लोक आहेत त्यांना विश्वासात घेऊन माझं म्हणणं या सगळ्या गोष्टींचा निवारण करायला पाहिजे होता आणि ही जी नियुक्ती केलेली आहे की आम्ही असं समजतो ही बेकायदेशीर नियुक्ती आहे बोगस नियुक्ती आहे आणि त्या नियुक्तीला मान्य आठवले साहेब मान्य मान्य करणार नाही आणि आठवले साहेबांची या विषयावरती चर्चा होणारच आहे आणि ते जे जी आहेत मला अशा आहे गट प्रवीण जी आहेत त्यांना ते तिथे कोण ठेवतील आपण जी बोगस नियुक्ती म्हणता विलेश सोनवणे यांची शहर शहराध्यक्ष करण्यात आलेले आहे तर या नियुक्तीचे स्वतः पनवेल महानगरपालिका जिल्हाध्यक्ष प्रभाकर कांबळे यांनी हे पत्र दिलेलं आहे त्याचबरोबर आपल्या प्रदेशाचेही कार्यकारी सदस्य होते ही नियुक्ती बोगस कशी काय बघा त्यांनी कुठे नियुक्ती केली कशी केली मला माहित नाही किंवा त्यांच्या त्या नियुक्तीच्या मताशी आम्ही सहमत नाही म्हणून आम्ही इथं बसलेलो आहे आम्ही प्रमुख प्रभारी म्हणून जेव्हा साहेबांनी आमच्याकडे जबाबदारी दिलेली आहे अध्यक्ष असताना प्रमुख प्रभारी दिलेले आता पृथ्का बांधवांना तुम्हाला आहे प्रभारी कुठे असतात आणि का देतात म्हणजे इथला वातावरण तुमच्या लक्षात आलेलं आहे आमचं म्हणणं एकच आहे तर जी नियुक्ती तुम्ही आ... शहर अध्यक्ष असताना कशी काही देऊ शकता कारण की कार्य कार्यकाल तीन वर्षाचा कमीत कमी तीन वर्षानंतर इलेक्शन लागला गेला जातो आणि तोंडी साहेबांनी नियुक्ती दिलेली आहे आणि त्या नियुक्तीचा आम्ही त्यांना लेटर पण दिलेला आहे मीडिया समोर तो लेटर सादर केला जाईल भविष्यात दुसरी तुमची प्रेस कॉन्फरन्स असेल त्या प्रेस कॉन्फरन्सला तो लेटर तुमचा नियुक्तीपत्र तुम्ही त्यांना दाखवा साहेब तो नियुक्तीपत्र देण्यात सर्व आहेत सर्व आहेत फोटो आहेत पनवेल शहराचा जो तालतरावापासून जो प्रश्न यांनी चिघळवण्याचा प्रयत्न केलेला आहे जे कोणी आहेत कार्यकर्ते किंवा नेते मंडळी आहेत इथली त्यांनी काय केला विश्वासात न घेता आपण एखाद्याला आप त्याची का पार्श्वभूमी पण चेक करत नाही पार्श्वभूमी तरी चेक केली पाहिजे आपण एखाद्याला पद देतो तो, तो कितपत पक्षामध्ये काम कार्यरत आहे का चळवळीमध्ये कार्यरत आहे का तर अशी पार्श्वभूमी चेक करून जर आपण एखाद्याबरोबर ना पदाधिकारी असताना तो पद देणे दे। हे मला वाटतं जरा बरोबरच नाही आहे हे घटनेला धरून नाही पक्ष पद तुम्हाला द्यायचं आहे एखाद्या माणसाची नियुक्ती करायची आहे तर तुम्ही त्या पदावर दुसरा आहे का त्याच्याशी संगमत केले का तो किती वर्षे त्या पदावर आहे या सगळ्या बाबी चौकशी नीट त्या चौकटीत बसून तुम्ही ती चौकशी करून योग्य निर्णय घ्यायला पाहिजे तुम्ही त्या तसं चौकशा करत नाही ना शो कर हे सगळं लोकशाहीवर चाललेलं प हे पक्ष आहे हे हुकुमशाहीवर चाललेलं पक्ष नाही आहे इथं काय होतंय की पनवेलमध्ये असं वाटतं की हुकुमशाही काही लोकांची आहे या संदर्भात की उठलं सुटलं आपण पद द्या अरे पण त्यांची पार्श्विक उभी बघा ते काम करतात का बघा असं काही करत नाही ते आता आम्ही जरी पदनियुक्त्या के केल्या तरी ही लोक जुने जाणते आहेत काम करणारी पोरं आहेत काम केलेली पोरं आहेत त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या पदनियुक्त्या केले आणि अध्यक्ष शहराध्यक्ष पनवेल शहराध्यक्ष हा पंधरा वीस वर्ष युवा शहराध्यक्ष म्हणून काम पाहत होते बरं आठ नऊ महिन्यापूर्वी साहेब आले होते ते तेव्हा त्यांची नियुक्ती त्यांनी स्वतः केलेली आहे पत्रक प्रभाऱ्यांनी दिलेलं आहे तेव्हा त्यावेळेचं म्हणजे आठ नऊ महिने झाले विश्वासात न घेता ही जी नवीन नियुक्ती कोणाची केलेली आहे ती ती ग्राह्य धरली जाणार नाहीये आणि आमचे शहर अध्यक्ष म्हणून आम्ही पनवेलचे प्रवीण जाधवच राहते मी रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया रायगड जिल्हा सचिव अशोकेंद्रिक माननीय आमचे शहर अध्यक्ष जे फार वर्षापासून पनवेल शहराचं आरपीआयचे प्रमुख म्हणून काम करतात असे आमचे प्रवीण दादा जाधव यांच्या जी नियुक्ती जी केलेली आहे ती सन्माननीय केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री माननीय आठवले साहेब यांच्या आदेशाने झालेली आहे आणि ते फार वर्षापासून आज कोणाला पनवेलच्या लहान मुलांना कार्यकर्त्यांना जरी विचारलं पनवेल शहराचा अध्यक्ष कोण आहे तर ते त्यांच्या तोंडात एकच येईल प्रवीण बाबुराव जाधव त्यामुळे प्रवीण बाबूराव जाधव हेच या पनवेल शहरचे चा, अध्यक्ष आहेत आणि जी काही नियुक्ती मागच्या दोन तीन दिवसापूर्वी काही आमच्या कानावरती आली रायगड जिल्हा आरपीआय किंवा महानगरपालिका क्षेत्र यांच्यात ज्या कानावर आलेल्या आहेत त्या नियुक्त्या त्या माझ्या मते सर्वांमध्ये आमचे कार्याध्यक्ष आहेत उपाध्यक्ष उपा आहेत महानगरपालिका परत रायगडचे आमचे प्रवक्ते आहेत त्यांच्या अनु त्यांच्या मते ती नियुक्ती आहे त्यामुळे आमचे जे अध्यक्ष आहेत ते प्रवीण दादा जाधवच आहेत असं मी घोषित करतो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट या पक्षाम माध्यमातून आम्ही पनवेल विभागामध्ये सर्व कार्यकर्ते अनेक वर्षापासून आम्ही कामकाज करत आहोत पक्षामध्ये नवीन लोक आले पाहिजे पक्ष वाढला पाहिजे प्रामुख्याने आमची सर्वांची भूमिका आहे परंतु पदनियुक्ती करताना सगळ्यांना संधी दिली पाहिजे आणि जे लोक जुनी कामकाज करत आहेत एखाद्या ठिकाणी पदनियुक्ती करत असेल तर त्या ज्या जो कार्यकर्ता आहे त्याच्याशी संपर्क साधला पाहिजे बाबा त्याला पदावर त्याची पुढच्या पदावर नियुक्ती करायची असेल तर त्याशी संपर्क साधला पाहिजे ही भूमिका आमची आहे सातत्याने आपण लोकशाही पद्धतीने काम करणार हा रिपब्लिकन कर पक्ष आहे त्यामुळे कार्यकर्ते कोणता अन्याय झाला होऊ नये जे प्रवीण जाधव आहेत ते अनेक वर्षापासून ह्या रिपब्लिकन पक्षामध्ये कामकाज करत आहे सर्वांना माहीत आहे आणि जर त्यांना पद करायची असेल किंवा त्यांचं प्रमोशन करायचं असेल तर त्यांना ते सुद्धा माहिती दिली पाहिजे अशा पद्धतीने आमची भूमिका आहे रामदास आठवले यांच्याकडून कधी करण्यात आलेले आपल्याकडे पत्र आहे का आहे त्यांच्याकडे पत्र नवीन करण्यापूर्वी आपल्याला कर्कत्तेचं काय पत्र किंवा नवीन नियुक्ती जाहीर केल्याचं पत्र रामदास हे बघा मला ऍक्च्युली कुठल्याही प्रकारची घोषणा पत्र द्वारे काय माहिती कुठलीही न करता अचानक हा जो प्रश्न माझ्यासमोर आलेला आहे त्यामुळे त्यांचा त्यांच्या या कृत्याला माझा विरोध आहे आणि कुठल्याही कुठल्याही आणखी कार्यकर्त्यावर असा विश्वास दाखवला न यावा अशी माझं त्यांची विरोध आहे जी पक्षाने माझ्यावर जबाबदारी लिहिलेली आहे तसंच मी काम करत राहील पक्षामध्ये किंवा माझं मत मोठं आहे किंवा एखाद्याच छोटं आहे असं मी कधीही समजणार नाही कारण हा पक्ष हा गुलाब बाबासाहेबांच्या आधारित पदावरती आधारित आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि काकाची मोही यांच्या सहकार्याने यांच्या माध्यमातून पदवी तालुका विधानसभा अध्यक्ष हे पद घोषित करण्यात तर या पक्षामध्ये काम करत असणारे माननीय विजयजी गायकवाड यांना आज पदवीर तालुकाच्या वतीने आम्ही सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे एका कार्यक्रमाचा प्रमुख उद्देश आहे आणि त्याचप्रमाणे इथे उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या वतीने त्यांच्या हस्ते पदनियुक्ती सुद्धा आम्ही करणार आहोत गौतम विष्णू कांबळे पनवेल तालुका चिटणीस त्याच्यानंतर संतोष मुकाशी सोन कांबळे सरचिटणीस खारघर शहर नवीन तुकाराम सोनावणे सरचिटणीस कलंबरी शहर कृष्णा नारायण गायकवाड शाखा अध्यक्ष देवीचा पाडा नितीन महादेव कांबळे अध्यक्ष नेहरे विभाग नरेश सुरेश गायकवाड उपाध्यक्ष तळज विभाग मंगेश राघव गायकवाड अध्यक्ष तलश्वी विभाग करण विजय गायकवाड तळोजा अध्यक्ष आशिष कदम युवा पनवेल तालुका अध्यक्ष राजू इंगले पनवेल तालुका रोजगार हमी ह्या लोकांना दिलेले आहेत रोजगार आघाडीतले दोन पद दिलेले आहेत अशा पद्धतीने त्यांनी केले